उतरलेलं एक तर तुम्ही राहणार तर मी राहीन या यादी
मला आणि आदित्यला तुरुंगात टाकण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी अनेक डाव खेळले. माझ्या कुटुंबावर चालून आले, परंतु तरीही मी सगळं सहन करून हिमतीनं उभा राहिलोय, असं सांगतानाच एकतर तू राहशील नाहीतर मी राहीन असा उघड इशाराच मूळ शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी उपमुख्यमंत्री भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांना दिलाय.
बघू, मी आणि माझे जे माझ्या शिवसेना प्रमुखांनी जोडून दिलेले शिवसैनिक राहतील त्यांना घेऊन मी लढाई जिंकून दाखवीन. पण पैसे मिळत आहेत म्हणून तुम्ही आपल्या आयुष्य गद्दारी करू नका. नगरसेवक, माजी नगरसेवक जात आहेत ना, आत्ताच आज यांना जायचं त्यांना बघू ना. अरे मी तर या तर्फेने उतरलेलं एक तर तुम्ही राहणार तर मी राहीन या यादी ते माझ्यासोबत राहतील तर माझे आणि समोर राहतील ते समोरचे माझे शत्रू. आणि
शिवसेना ठाकरे गटाच्या शाखा प्रमुखांची मुंबईतल्या वांद्रे येथील रंगशारदा सभागृहात बैठक संपन्न झाली. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे यांनी शाखा प्रमुखांना मार्गदर्शन केलं. यावेळी त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या सध्याच्या राजकारणाचा नेहमीप्रमाणे खरपूस समाचार घेतला. अजूनही माझ्याकडे अधिकृत पक्ष नाही, अधिकृत चिन्ह नाही, पैसा नाही, पण मी प्रतिस्पर्ध्यांना आव्हान देऊ शकतो ते केवळ तुमच्या भरोशावर. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाचा आमदार पक्ष कुणाचा आणि चिन्ह कुणाचं याविषयीचा निकाल लागेल तेव्हा लागेल, पण मशालीचा प्रचार घरोघरी करा, असे आदेश त्यांनी शाखा प्रमुखांना दिलेत. Bureau report, Maharashtra news 24.